Vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काय चाललंय बाकी सर्वांचं? झालं का जेवण बिवण? आमचं तर नाही झालं, तर साडेबारा होत आले, स्वयंपाकच नाही झाला. आज उशिरा झाला स्वयंपाकाला. आज मुलांचा ओपन डे होता ना, म्हणजे ते हे होतं पेपर चेकिंगचं नाही का, टीचर लोक दाखवतात ते होतं. आणि पोरांना परीक्षेला किती मार्क पडले ते समजायला होते. तर मी सकाळी सकाळी पटापटा आवरले, पोरांना आंघोळ्या वंघोळ्या घातल्या, नाश्ते दिले आणि गेलो होतो आम्ही नऊ वाजता. आणि मग आलो मी दहा साडेदहाला. नाश्ता चहा टोस्ट खाल्लं होतं पोरांनी, बनवायला काही टाईम नव्हता. पप्पांनी पण नुसते चहाच पिऊन गेले. आणि मग आता येताना मग मी बाहेरनं पोरांना आणलं, बाहेरनंच पॅटीस आणले, इडली मेंदूवडे आणले. पोरांनी केला नाश्ता, दहा साडेदहा झाले आले. मग आता मी पटपट कपडे होते धुवायचे, धुतले. अंडे तोपर्यंत उकडायला घातले. अंडे उकडसतो मग पटकन कपडे धुवून घेतले, झाडू मारला, फरशी पुसली आणि मग आता अंडा बिर्याणी शिजायला टाकली. आता अंडा बिर्याणी की जेवायला द्यायचं मुलांना. म्हणजे दाखवते तुम्हाला अंडा बिर्याणी केलेली. बघा, अंडा बिर्याणी शिजायला टाकली, शिजत आली. अंडा बिर्याणी उकडलेल्या अंड्याची केली मी. ही बिर्याणी कशी असते माहिती आहे का, ह्याला नाही का मोठ्या गॅसवर शिजवायचंच नसतं, कारण उकडून अंडे आपण तांदूळ परतून सगळं मटेरियल टाकून नाही का तांदूळ परतून मग त्याच्यात हे उकडलेले अंडे अलगद सोडायचे असतात. त्यात अलगद थोडं थोडं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजायला ठेवायचं, अजिबात फुल गॅस नाही तर मग काय होतं, अंडे असे पिसकटतात आणि सगळीकडे अंड्याचं हे होतं. मग असे अंडे नाहीत का जागेवर राहत नाही फुल गॅसवर शिजून. तेव्हा मी कापून असे टाकलेत, तर बघा असे जागेवर मग राहतात बारीक गॅसवर ठेवल्यावर. तर मग कशी वाटली अंडा बिर्याणी, आवडली काय? मग कशी वाटली अंडा बिर्याणी? छान शिजती ना? या शिजल्यावर पटापट पण खायला. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा हे विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.